हाय भावांनो, कसे आहेत सर्वजण? तर आज आहे बैलपोळा आणि आम्ही सकाळी सकाळी निघालेलो आहे मेढी आणण्यासाठी. तर पळसाची मेढ असती भावांनो, तर ती आणावी लागते बैलपोळ्यासाठी, उपयोगी असते, म्हणजे ती घरापुढं लावायची असती. त्याचनंतर आपण जे बैलाचं शेण एका जागी जमा करतो त्या उकंड्यावर देखील लावायची असती, देवाच्या पुढे देखील लावायची असती भावांनो. तर आता आम्ही ते आणायला जात आहे. सर्व लोक गेलेले असतील मेढी आणण्यासाठी किंवा आणल्या देखील असतील काही लोकांनी घरी. आता आमची आणायला आम्ही जात आहे. पप्पा येत आहेत मेढ आणण्यासाठी. त्याचनंतर इकडे बघा, सकाळचं कवळं ऊन पडलेलं आहे, फार सुंदर असं, वरून निसर्ग देखील सुंदर झालेला आहे आज. त्याचनंतर थंडीगार हवा सुटत आहे आणि आता आम्ही जंगलामध्ये आलेलो आहे. बघा हे पाणी वाहत आहे. आम्ही सध्या तीन मेढी तोडलेल्या आहेत, तर त्या तिन्ही मेढी माझ्या खांद्यावरती आहेत आणि आणखीन बऱ्याचशा मेढी तोडायच्या राहिलेल्या आहेत भावांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथं तीन चार पळसाला मेढी आहेत भावांनो, तर ह्या देखील आम्ही तोडणार आहे. तर पप्पांनी एक तोडलेली आहे आणि याला देखील भरपूर असे आहेत. तर बारीक बारीकच मेढी नेत आहे आम्ही, जास्त काही मोठाल्या फार जड होत आता, त्याच्यामुळं बघा ही अशी मेढ असती. हे बघा फोकारा असतो याचा, काय म्हणतात पळसाचा फोकारा असतो. तर ते फोकारा न्यायचा असतो आणि उखंड्यावर, घरापुढं, देवाच्या पुढं, त्याचनंतर उखंड्यावर, हा उखंड्यावर सांगितलं वाटतं, लावायचा असतो आणि याचा मान असतो. तर पाच पाण्या पळस देखील बैलाच्या खांदे मळणीसाठी वापरत असतात आणि मेढे देखील वापरत असतात. तर पाच पाण्या पळस देखील मी दाखवलेला आहे कालच्या व्हिडिओमध्ये, बघायचा असेल तर तुम्ही बघू शकता. तर आमच्या सर्व मेढी तोडून झालेल्या आहेत, माझ्या खांद्यावरती आहेत, पप्पाच्या खांद्यावर देखील आहेत आणि आता आम्ही घराकडे जात आहे. तर भावांनो आम्ही मेढी घेऊन आलेलो आहे घरी. तर आता मेढीची पूजा करत असतात. तर ह्या ज्या मेढी आहेत पप्पांनी आणलेल्या, मी आणलेल्या, तर याला कुकू लावत असतात. हे बघा भावांनो, प्रत्येक मेढीला कुकू लावायचं असतं आणि आपल्या म्हणजे जितके पण घराला दरवाजे आहेत त्या प्रत्येक दरवाजापाशी ठेवायचं असतं. तर आम्हाला एकच दरवाजा आहे घराला, मात्र कोंबड्यांचं घर, शेळ्यांचं घर, हे बैलांचं घर, या प्रत्येक घरापाशी आम्हाला बेडी मेढी ठेवायची आहेत.
तसा हात दाखवा, हे हात दाखवायचा, त्या हातात ताट घ्यायचा. दाखव.
हे बघा पहिली मेढी आता आमच्या घराच्या दरोट्यापाशी ठेवत आहे. हे बघा,
दरवाजाला लावलेली आहे.
तर आता उकंड्याला, त्याचनंतर बैलांच्या घरापाशी, शेळ्यांच्या घरापाशी आम्हाला लावायचे आहे. त्याचनंतर आमच्या शेतामध्ये खंडोबा मंदिर आहे, तर तिथं देखील आम्ही नेणार आहे. हे बघा ही बैलाच्या घराला लावलेली आहे. इकडे कोंबड्यांच्या घरासाठी एक, कोंबड्यांच्या घरापाशी ठेवून द्या उभी आहे की नाही,
जाळीतून घालू का?
ठेवून द्या ना, उभीच ठेवून द्या, काटाला का.
बरं काय होत नाही तसं विचार.
जमल
हां जमते, काय होत नाही, खाली ठेवून द्या ना सोपं पद्धती. हां जमली जमली. तर आता शेळ्याचं घर राहिलेलं आहे. शेळ्याच्या घराला देखील आम्ही मेढ लावत आहे. हे बघा शेळ्यांच्या घराला देखील झालेले आहे.
जमलं ना जॉब.
हो देवापाशी का
एक बघा आमच्या या दारामध्ये एक छत आहे असं म्हण.
ही भावांनो आम्ही दारामध्ये ठेवत आहे. तर बघा इथे ठेवा ना. हां जमलं. हे आहे भावांनो उकंडा. तर या उकंड्यावरती देखील आम्हाला मेढ लावायची आहे. तर हे बघा पप्पा लावत आहेत. तर पहिल्या काळातले लोक उकंड्याला लक्ष्मी मानत होते, तर म्हणून उकंड्यावर देखील आपण म्हणजे मेढ लावत होते लोक. तर आता आम्ही देखील लावत आहे. बघा पप्पांनी उकंड्यावर मेढ लावलेली आहे.
आणि उकंडा म्हणजे शेतामध्ये खत, घरामध्ये मत, जगामध्ये पत, यालाच खरं माणसाचं धन दौलत म्हणतात.
दोन दोन का दोन दोन मेढी?
नाही दोन दोन नाही.
हां हां. हे बघा भावांनो ते तिकडं खंडोबाचं मंदिर आहे. ही आपली सोयाबीन पेरलेली आहे, फार सुंदर अशी दिसत आहे सोयाबीन, कारण की कवळं ऊन पडलेलं आहे. त्याचनंतर सोयाबीन आपली वाऱ्यावरती डुलत आहे. हे बघा तुरीचे पाटे देखील आम्ही सोयाबीनमध्ये लावलेले आहेत. कुठे कुठे कराळ देखील निघलेला आहे. कराळ लावलेला आहे का? कराळ लावलेला आहे भावांनो. भावांनो वारं भरपूर सुटलेलं आहे आणि इथं बघा आमची शुभ्रा बसलेली आहे मंदिरासमोर. तर आता मंदिरापडी पुढे एक मेढी ठेवायची आहे. त्याचनंतर इथं बघा आम्ही बैल चरण्यासाठी बांधलेले आहेत. हे आहे चिवळ्या. तर चिवळ्याला आंघोळ घालायची राहिलेली आहे आणि नंद्याला देखील आंघोळ घालायची राहिलेली आहे. ही इथं आमची गावडी आहे. ही ही आहे गाय, फार सुंदर अशी. भावांनो आज पोळ्या असल्यामुळं, पोळ्या नाही पोळ्या काय पोळा पोळा असल्यामुळं भावांनो आई देवाची पूजा करत आहे. तर हे आमच्या वावरातला खंडोबा मंदिर आहे आणि ही खंडोबाची मूर्ती आहे. हे इथं कासव आहे, इथं महादेवाची पिंड आहे, तिथं नंदी आहे. हे बघा इथं अगरबत्ती लावलेली आहे. हे नंदी दिवा का नाही लावलाय?
साखर हे दिवा तेलच आणा.
आलं नाही मला इतक्यात, संध्याकाळी लावू.
बरं. इथं मंदिराच्या मागून आम्ही नंद्याला बांधलेला आहे. हे बघा, नंद्या मस्तपैकी गवत खात आहे. यांना भरपूर अशा चाऱ्यामध्ये बांधलेलं आहे. हे इकडे आपलं तळं आहे भावांनो. तळ्यामध्ये कमळाचे फुलं इथं या इथं दिसत असतील तुम्हाला. हे बघा, हे कमळाचे फुलं आणि त्या तिकडे बदकं आहेत ते बघा. आणि ही साळ आहे काठा काठानं. तर तळ्यामध्ये भरपूर असं पाणी वाढलेलं आहे, त्याच्यामुळं कमळाचे फुलं तोडायला काय जाणंच होईन झाले, म्हणून कमळाचे फुलं भरपूर असे आहेत तळ्यामध्ये. ते बदकाचं पिलू होतं का पान डुबकी होती माहीत नाहीये, तर ती डुबकीच असेल. ते बदकं तिकडे आहेत ते बघा. नंद्या भावांनो, आमच्या नंद्या बैलाने वारुळ उकरलेलं आहे. हे बघा, इथं वारुळच आहे, ते वारुळावरतीच उभा आहे. मस्तपैकी शिंग मळवून घेतलेले आहेत. भावांनो, आजचा व्हिडिओ इथे स्किप करूयात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.